ही जी विषयाची वासना जो पण आपल्या जवळ आहे तो पण खरं भगवंताचं प्रेम नाही ना. एक भगवंताचं प्रेम हवं असं वाटायला तरी लागू द्या, हवं असं वाटलं की त्यांची संगत आपल्याला जोडेल. हवं असं वाटणं जर आणि मग खरं पाहिजे. हे कसं आहे प्रपंचासारखं व्यवहारासारखं वरकरणी नाही. आम्हाला वरकरणीपणाची सवय अत्यंत झाली आहे. वरकरणी म्हणजे असं बाहेरनं बोललेलं एक अंतर नाही असं ते खरं. ही जी सवय आली आहे ती भगवंताशी नका ठेवू. आपलं अंतःकरण मोकळं करून तुम्ही सांगा, मी वाईट असेल तर वाईट आहे म्हणून सांगा भगवंताला, मी कसा असेल तर भगवंताला कळतच आहे ना. मग ज्याला कळतंय त्याला पण ठेवून काय करणार मला सांगा. तसं डॉक्टरच्या गेल्यावर आपला रोग त्याला उघड करून सांगावा, तसं परमात्मा जर गेल्यावर आपले दोष त्याला दाखवावे, हे अंतःकरण खुलं करण्याचा मार्ग आहे. आणि हे वासना नाहीशी करायला खरा उपाय म्हणून सांगितलं असेल दोन मार्ग, देहानं का होईना पण त्याचे मला भावाही बुद्धी ठेवून संगत करा. आणि देहाचे संकट ही आपण अत्यंत उपयोग पडेल. आणि मनात मात्र भगवंताचं स्मरण ठेवा.